चॅनलमध्ये आपले स्वागत. दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित एक विचार एक मंच प्रतिष्ठानचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक गुरुदेव राजेंद्र वैद्य, कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याध्यक्ष राजेश निंबेकर, किशोर पडवळे, राजेश महाजन, दीपक पळसकर, राजेश पडोळे, संजय शहाणे, शिवानंद थोरकर, राजेश लाखोले, कल्याणराव शेलार व आदित्य दहिवाळ यांची प्रमुख उपस्थिती होती.
प्रेरणा पुरस्कार मंडळातर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. तो म्हणजे गणेश सतीश मामले, कोपरी, जालना याने 300 मीटर रन टेस्ट मध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे.
आदरणीय व्यासपीठ, दैवज्ञ सुवर्णकार सेवाभावी संस्था संचलित एक विचार एक मंच प्रतिष्ठानच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या गौरव सोहळ्यानिमित्त व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत. प्रथमतः जे 10वी, 12वी आणि विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत, त्या सगळ्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. मित्र हो, तुम्ही विद्यार्थी म्हणून जो विद्यार्थी 10वी पास झाला, 12वी पास झाला, हा शिडीच्या पहिल्या पायरीवरती आपण उभे आहात. अजून शिडीच्या खूप पायऱ्या आपल्याला पुढं ओलांडायच्या आहेत. म्हणजे 10वी पास पर्यंत आपण खूप अभ्यास करतो आणि थोडी 10वी पास झाली की मग आपल्यामध्ये थोडी चालते. त्याचं उदाहरण.
प्रतिष्ठानची कार्यकारिणी द्यायचं आहे. मी प्रियंका उकलकर हिला
Shri Ganesh Bansode, Kishore.
शिव ज्ञानेश्वर.
मेरी समझ में वो ना समझ, आणि मला हे समजलेलं आहे की आता जास्त बोलणं योग्य नाही. असाच एक पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम चाललेला होता आणि त्याच्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होता, पण कुणालाही जागेवर उठता आलं नाही, त्याची कारण सर पायाला मुंग्या आलेले. आता जास्त वेळ होणार नाही म्हणून एक प्रयोग करायचा. आपण आवर्जून फक्त एका जागेवर उभं राहूया आणि परत एका जागेवर बसून घेऊया. फक्त 2.5 मिनिटं मी बोलणार आहे, माझी विनंती आहे सगळ्यांना, एकदा उभं राहून आपण जयघोष करूया नरहरी महाराजांचा. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. धन्यवाद. जागेवर बसून फक्त 2.5 मिनिटं बोलणार आहे, फक्त 2.5 मिनिट. त्यांचा नामोल्लेख करणं नितांत गरजेचं आहे, तो या ठिकाणी करतो. वैद्य सर या ठिकाणी तुकडोजी महाराजांना मांडत असताना बोलले, एक तरी असू दे अंगी कला, नाही तर काय तुका जन्मला. आम्ही सगळेजण या विद्यार्थ्यांचे आभार मानतो की त्यांनी सुवर्णकार समाजात आम्हाला जन्माला घातले, कारण या संपूर्ण विश्वाला अलंकृत करण्याचं कार्य आम्ही करतो आणि आमच्या प्रत्येकाच्या अंगी कला आहे. मला इंजिनियर साहेबांनी डोळ्यांनी इशारा केलेला आहे. माननीय रवींद्र गाडेकर सरांनी मला कल्पना आहे आपण वेळेचा सगळं उरकायला हवं. या कार्यक्रमाचे खास पिलर जे आहे ते अदृश्य आहे. या एक विकास एक मंच आणि दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सहभागी संस्था त्याचं मनापासून अभिनंदन सर या ठिकाणी करावं लागेल. बोराडे सर, याच्यासाठी करावं लागेल की कुठलाही पदाधिकारी स्वतःहून समोर येऊन स्वतःला फ्लॅशवर आणण्यासाठी किंवा फोटो घेण्यासाठी कुठलं श्रेय राखण्यासाठी अजिबात पुढे न येता इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करून इतरांना मोठेपणा देऊन समाजातल्या तळागाळातल्या प्रतिनिधीपासून तर उद्योजकापर्यंत सगळ्यांना सारखं एका स्तरावर आणण्याचं काम हे एक मंच आणि विचारच्या वतीने चाललेलं आहे. त्याचं श्रेय आदरणीय मनोजजी पळसकर सर, आदरणीय रवींद्रजी गाडेकर सर, प्रकाशजी मालवणकर सर, मूर्ती लहान कीर्तिमान ज्याला आपण बोलूया, सुभाषजी बेलोलकर सर, अमरजी लिंबेकर सर, सुभाष पडोळे, संतोष भांडेकरजी अत्यंत सुंदर असे सूत्रसंचालक आहे, राजूजी मालवणकर सर, रमेशजी बेनोलकर, राजूजी पळसकर, गणेशजी पोहळकर सर, आशुतोषजी वायकर सर नवीन उमेदवार. त्याचप्रमाणे खास करून आम्हाला अनुराधाचे गारवेकर यांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. महिला मंडळाचे आभार सांभाळणाऱ्या अनुराधाताई गारवेकर या ठिकाणी या सभागृहात उपस्थित असलेल्या सुरेखाताई दुर्गेकर, मंगलताई आमच्या भगिनी, त्याचप्रमाणे रितुताई भुसावळकर, सुनीताताई वायकर आणि सगळे या ठिकाणी त्यांचा नामोल्लेख करतो. काही अनअवधानाने नामोल्लेख राहून गेला असेल त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी मी आमच्या विजयजी रोड समोर या ठिकाणी यांचं वरिष्ठ या ठिकाणी आहे. सगळ्यांचा नामोल्लेख करणं कदाचित शक्य अत्यंत सुंदर सुंदर संचालन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांचं देखील कौतुक केलं नाही तर अध्यक्ष समारोप कोणाचा झाला नाही असा त्याचा अर्थ.